दैनंदिन पंचांग दिनांक 1 जानेवारी 2026, वार गुरुवार, श्री शालिवाहन शके 1947, विश्वावसुनाम संवत्सर, ऋतू सौर शिशिर, उत्तरायण, तिथी पौष शुक्ल त्रयोदशी, नक्षत्र रोहिणी, योग शुभ, करण कौलव. सूर्योदय सकाळी 7 वाजून 14 मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी 6 वाजून 11 मिनिटांनी. सूर्यराशी धनु, चंद्रराशी वृषभ. दिनविशेष प्रदोष, कालरात्री नवरात्रारंभ, ख्रिस्ताब्द 2026 प्रारंभ, जागतिक कुटुंब दिन. जागतिक कुटुंब दिन किंवा ग्लोबल फॅमिली डे हा दरवर्षी 1 जानेवारी या दिवशी अमेरिकेत साजरा केला जातो. हा दिवस जागतिक स्तरावर शांती आणि एकमेकांशी एकोप्याने राहणे, एकमेकांशी आनंद दुःख वाटून घेण्याचा दिवस म्हणून ओळखला जातो. ग्लोबल फॅमिली डेची सुरुवात संयुक्त राष्ट्रांच्या Millennium Celebration One Day in Peace या उपक्रमातून झालेली आहे. याशिवाय आजच्या दिवशीच्या काही घटनांमध्ये आहे, न्यू इंग्लिश स्कूल ही शाळा विष्णुशास्त्री चिपळूणकर, टिळक आणि आगरकर यांनी सुरू केली. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मित्रमेळा संघटनेची स्थापनाही याच दिवशी केली. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. भीमा कोरेगाव येथे महार रेजिमेंटने पेशव्यांच्या सैन्याचा पराभव केला. तसेच डॉक्टर नारायण भिकाजी परुळेकर यांनी सकाळ हे वृत्तपत्र 1932 साली आजच्याच दिवशी सुरू केले. Shruti's Food-Homeच्या सर्व प्रेक्षकांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.